कसं काय आले हो मामा तुम्ही डबल?
काय येऊ नाही का ते?
काय तुम्ही दिसणार इकडं.
अहो तुम्हाला मनाची तरी जनाची उली तुली पाहिजे. अहो तुम्हाला अडीच वर्ष सांभाळलं मी राहणार आणि तुम्ही एक दिवस झालं रूम नाही केली, आज दुसरा दिवस आहे ना इथं.
काय झालं मग? काय हगून करता काय ते?
हा, आणि तुमच्या एवढं पोटात दुखायलं का माझ्यासाठी? बघा बाबा आता मग, नाही तर असं सांगा येऊ नका, येत बी नाही मग.
तस तसं नाही हो, मी म्हणलं तुम्हाला तर म्हणलंय मगाच.
मगाच म्हणला पण माझ्या पुरीसाठी यावं लागतंय ना मला, लेकीसाठी
मग का
माझ्यासाठी येतात ना काय ते मोकळे आलेत का घेऊन आलेत खायला? तेच पोहे करून खाल्लेत.
काहीतरी घेऊनच आलो ना, असा मोकळाच नाही ना आलो.
आता आता मोकळे आले ना पण.
मग काय आता सारखाच घेऊन येऊ का?
मग आता प्रत्येक वेळेस
हा, मग मोकळ्या हाताने यायचंच नाही, काहीतरी पिशव्या पाहिजे, दोन हात दोन तर यायचं. असं मोकळं आलेलं मला जमणार नाही. होय,
हा, आणि तुम्ही काय घेऊन येत होतात मला?
मी तुम्हाला आता बरं अय ते पोह्यात
नाही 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 नाही, अडीच अडीच वर्ष तुम्ही रानात होतात माझ्यापाशी.
नाही.
हं.
अडीच वर्षात तुम्ही काय काय आणलंय मला तिथं?
हा मग ते तुम्ही त्यांच्याकडून कसं
काहीच नाही आणलं.
आणि मग मला कशामुळे म्हणता तुम्ही?
काय?
तरी बी माझ्या मी सहमतीनं काहीतरी आणतो ना पोरीसाठी माझ्या. म्हणजे
सकाळी बाटली भरून बिना एक पाणी पाणी थेंब्याचं बाटली भरून दूध आणले, कांदे आणले, तै मटकी आणली, ठेचा आणलाय, खराच्या पुडी आणल्यात आहे.
आत्ता काय आणलंय?
मग आता आलेत ना ते गावातून इकडून इकडे आले तै.
इकडून इकडे कशाला येतात? रानात जा, काम धंदे बघा, पुन्हा येताना या ना.
बघितलं का जावायची उलटा बॉम्बा.
तुम्हीच बघा, तुम्हीच लय जावायला सांभाळीत होतात, मटण बिटन खाऊ पिऊ घालीत होतात बघा.
तू लय सांगत होती मला जावायला सांभाळावंच लागतंय, तुमच्या फलानं करावं लागतंय, बिस्तान करावं लागतंय, एवढं असतं का ग?
हम्म. हम्म. मग आता पप्पा आले तर आणा ना मटण.
मग मग जावाने बी त्यांच्या पद्धतीने राहावं ना. आज मी आलोय मग आज त्यांनीच मला पाहिजे मटण बिटन आणतो बाबा मामा खा, तुम्हाला मटण आणून देतो, सगळं करतो.
मटण मटण नाही खाऊ वाटत नाही मटण, खाऊ वाटत नाही मटण.
हा
मला तर मला तर किळस आली होत्या मटणाची.
हा, आणि तिथं कसं काय खावट होतं तो? नाही नाही, तिथं कसं काय खावट होतं?
पप्पा पप्पा तुम्ही आता म्हणायला होतात ना आज मटण आणायचं होतं इथं, मग नाहीत का आणत तुम्ही?
मी नाही आता ते त्यांचे रूम आहे ना,
त्यांना किळस यायला लागली ना पण अशी वेळ.
मग आपण दोघंच खाऊ, मी आणून घेऊ आणतो, आपण दोघं खाऊ, ह्यांना जाऊ दे.
बरं बरं चालतंय. हम्म.
ना आपल्या ते किळस आली ते मटणाची,
हा, तुम्हाला किळस आली ना, पैसा चालला की किळस येते,
येईन ना स्वतःच्या.
आपला किळस आली होती.
बरोबर आहे काय?
हम्म स्वतःच्या जीवावर म्हणल्यावर किळस येते.
हा, आणि माझ्या जीवा म्हणलं की मग लय जमतंय.
हम्म.
कवा आणणार आहे?
तुम्हाला काय करायचंय?
हा
तुम्हाला तर किळस आली.
नाही नाही, अरे म्हणजे कवा आणणार आहेत म्हणजे तुमच्या हिशोबाने बघा.
बाबा ते आम्ही आपलं मा माझ्या लेकरं खाऊत ना.
नाही नाही, तुम्ही खायनात का, पण म्हणलं कवा आणणार आहेत म्हणजे त्या हिशोबाने मला तुम्हाला काही लय होता.
हा, मी आणणार आता घंट्या दीड घंट्यात.
बरं बरं,
तुम्हाला कुठं जायचं तिकडं जा,
नाही नाही, बसा तुम्ही, मी आलो वापस,
काय आता येऊ नका, जा तुम्ही.
हम्म काय
आलो मी बाहेरून,
बाहेरून कुठून?
तुम्ही बसा इथेच.
आता पप्पाला काय खायचं प्यायचं? अय बघा पप्पा तुमचा जावई.
हा, ते जावायचा हलकट जावा येतो
हा मला कळालं.
येतो.
कहू इथं का म्हणून लपून बसलं?
मी अं, चाललोय.
ते पप्पाला काय खायला प्यायला आणा ना, ते घरी आलेत आपल्या.
हो.
हा?